नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थिर सर्वेक्षण पथके तैनात करण्यात आली आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही पथके तैनात आहेत. अनुचित वस्तू किंवा रोख रक्कम यावर ही पथके नजर ठेवणार असून 50,000पर्यंत रोख रक्कम स्वतःजवळ बाळगता येईल, त्यावर रोकड असल्यास त्याबाबतचे स्पष्टीकरण द्यावे लागणार आहे.
नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी महसूल विभागाच्या वतीनं स्थिर सर्वेक्षण पथकं जे आहेत ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. कणकवली नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने कणकवली शहरातील मनोहर शिल्प जो जाणवली नदी पूल आहे, मनोहर शिल्पच्या समोरच एक तैनात पथक जे आहे ते तैनात करण्यात आलं आहे. त्याच्यासोबत बघितलं आपण तर वागदेहून येणारा जो सर्व्हिस रोड आहे कणकवली शहरातील हद्दीतील शासकीय विश्रामगृहाच्या समोर एक स्थिर सर्वेक्षण पथक तैनात करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर मग बघितलं आपण तर तिसरं स्थिर सर्वेक्षण पथक जे आहे ते कणकवली कनडी या मार्गावरती कनकनगर येथे तैनात करण्यात आलेलं आहे. या स्थिर सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून नगरपंचायतच्या अनुषंगानं पूर्णतः खबरदारी घेणार येणार आहे. नगरपंचायत इलेक्शनच्या दृष्टीनं कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये, अनुचित वस्तू अथवा रोख रक्कम नगरपंचायत हद्दीमध्ये येऊ नये याची खबरदारी घेण्यात येणार आहे. तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांनी सांगितलेलं आहे की विनापरवाना मद्य तसेच मतदारांवरती प्रभाव टाकणाऱ्या कुठल्याही वस्तू तसेच रोख रकमेची जी मर्यादा निवडणूक आयोगाकडून घालण्यात आलेली आहे त्या मर्यादेच्या वरील जर रोख रक्कम असेल तर त्या रोख रकमेचं स्पष्टीकरण त्या व्यक्तीला द्यावं लागेल. अत्यंत महत्त्वाची बातमी ही आहे की स्थिर सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायत तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नगरपंचायत हद्दीमध्ये महसूल विभागाकडून सध्या तरी स्थिर सर्वेक्षण पथकं जी आहे ती आजपासून तैनात करण्यात आलेली आहेत. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.